मंत्रीमोदयांनी काल एक गुवाहाटीचा किस्सा सांगितला आहे काय नेमकं घडलं होतं तुमच्याबाबतच किस्सा होता की कि तुम्ही दोन तीन दिवस जेवण केलं नव्हतं काय मनस्थिती होती तुमची तिथे काल मंत्री मोदय सामाजिक न्याय मंत्री आमचे लाडके आमचे मार्गदर्शक मंत्रीमोदय शिरसाट साहेब संजय शिरसाट हे काल नांदेड जिल्ह्यामध्ये आगमन झालं त्यांचं आणि त्यांचं एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन यांचा कार्यक्रम प्रोग्राम होता त्यानिमित्ताने त्यांनी एक माझा मागचा किस्सा मंत्री महोदयांनी सांगितला आणि ते असा होता की मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसच्या नंतर जे आम्ही अडीच आमदार झालो आमदार झाल्यानंतर जे अडीच वर्षात जे विकास जे जनतेला आपण जनतेला पुढे जायचं म्हणजे कामं पाहिजे होते जनतेला विकास विकास पाहिजे होता त्या हेतून दोन अडीच वर्षे काही कामं होऊ शकली नाही त्या निमित्ताने नंतर दोन हजार बावीसला आम्ही जे गुवाहाटीला जे उठाव केला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आमच्यासोबत जे आम्हाला जे दोन हजार बावीसला साहेबासोबत गेलो आणि साहेबांनी असा किस्सा सांगला की जे ॲक्च्युली खरं आहे ते, आ, ते आ, तर ते संजय शिरसाट साहेब आणि मंत्री मोद यांनी सांगितलं ते म्हणजे असं आहे की बरंच दिवसापासून हा किस्सा माझ्या मनातला होता सांगायचा तर म्हणजे मनातलं सांगावं तर म्हणजे जनतेला खरं पटलं पाहिजे कारण दुसऱ्यांना सांगलं तर हे खरं पटते त्या हेतूने त्याने मनातलं ते सां सांगून टाकलं आणि जनतेला जे मी गेलो तर शिंदेसाहेबासोबत खाली जनतेचा मतदारसंघातला विकास करायसाठी या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये जे मागच्या अडीच वर्षात जे कामं झाली ते माझ्या मतांना पन्नास वर्षातही होणार नाहीत भविष्यात तीस वर्षातही कामं होऊ शक होऊ शकणार नाहीत आधी आपण आम्ही सुरुवातला गेलो त्यावेळेस माझी तयारी नव्हती त्यावेळेस आणि साहेबांनी आता शिरसाट साहेबांनी तुम्हाला सांगितलं काय सांगायचे ते त्यावेळेस मी ज्यावेळेस साहेबांनी सांगितलं की आम्हाला कुठे जायचं ते, ते, ते जा ही काही कल्पना नव्हती त्याच्यामुळं आम्ही जे आम्हाला नांदेडचा विकास करण्यासाठी आम्ही हे जे प्रश्न उ आवाज आवा उठिला शिंदेसाहेबासोबत मागच्या वेळेस शिरसाट साहेब सगळे मंत्री महोदय होते त्यावेळेस आणि त्यांनी मला तयार केलं आणि तिथं गेल्यानंतर आणि तुम त्यांनी म्हटलं तसं की बाबा बालाजी दोन तीन दिवस डिस्टर्ब होता त्यांनी खरंच सांगितलं आणि खरंच होतं मी डिस्टर्ब कारण मी जनतेसाठी जनतेने मला निवडून दिलं आमदार केलं आणि आज मी जनतेला धोका देऊ शकत नाही हे खरं आहे कारण जनतेनं मतदान केलं आणि त्या मतदानाला बैमानी ही काही मनात पडत नव्हती तरी बी जनतेचा विकास जनतेचे कामं जनतेचं रस्त्याची कामं जनतेचं नांदेड उत्तर मतदारसंघ आलं आरोग्याची कामं अशी शिक्षणाची कामं अशी करण्यासाठी हे करणं जरुरी होतं कारण त्याच्याशिवाय काही मार्ग नव्हता हे मी दोन्ही मनात येत होते की बा आपण काहीतरी जनतेसाठी केलं पाहिजे मात्र पैसेच नसल्या निधीत नसल्यानं काय करू शकणार आपण त्या विषय म्हणजे त्याच्यानंतर किस्सा सांगितला की तुम्ही दोन तीन दिवस जेवण केलं नव्हतं आणि तुम्ही एकदा तर असं सांगितलं होतं की मला जास्त त्रास दिला तर मी उडी घेईन तो काय किस्सा होता नेमका काय झालं ज्यावेळेस मी माझा विचार नव्हते त्यावेळेस शिरसा साहेबांनी सांगितले की बो हे जेवण केलं नाही खरंच आहे सत्य मी दोन तीन दिवस डिस्टर्ब होतो आणि ज्यावेळेस मला विनंती करत होते त्यावेळेस मी म्हटलो बा मी इथून हॉटेलहून उडी मारल आणि मी संपून टाकेल मला कारण असं म्हणजे असं सांग विचार घालती माझी म्हणजे आणि त्यावेळेस शिंदेसाहेबांनी मला ताकद दिली आणि हे दिलं की बो बालाजी तुला अडीच वर्षात जी कामं झाली जनतेचे कामं करण्यासाठी तुझ्यासोबत आहे आणि एनी टाईम चोवीस तास केव्हाही तुला बालाजी मी मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुझ्यासोबत राहील असं साहेबांनी सांगितलं तेव्हा शिंदेसाहेबासोबत राहिलो आणि शिंदे तुमच्या कुटुंबाशी बोलले काय बोलले काय ज्यावेळेस मी तयार नव्हतो गुवाहाटीला त्यावेळेस स्वतः आमच्या मिशेसची तुम्हाला आहे येते मुंबईला आल्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर जेव्हा सत्तारा साहेबाचा कार्यक्रम होता सभागरामध्ये त्यावेळेस तुम्ही ऐकलं असेल सांगलं की ब बालाजीला मी आम्ही घेऊन गेलो आणि घेऊन गेलो आता बालाजीचं जे शब्द दिला ते शंभर टक्के मी बालाजीच्या मिशेसला बोललो त्यांनी आणि सांगितलं असं सा की ब आ, मी शंभर टक्के बालाजी सोबत आहे आणि सोबतच राहील जे बालाजीला शब्द दिला ते शंभर टक्के मी बालाजीचा पूर्ण करील असं सांगितल्यानंतर व म्हणजे जनतेचे काम झाली पाहिजे हे तुम्ही साहेबांनी सांगितलं त्यावेळेस मी शंभर टक्के साहेबासोबत राहील जेवण केलं नव्हतं गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये तुम्ही चिंतेत होता ठाकरे कुटुंबाशी बैमानी होईल काय चिंता होती नेमकी ठाकरे कुटुंबाशी आपल्याला आता फारकत घ्यायची नेमकं काय मनात चाललं होतं माझ्या मनात एकच होतं की बा आपण जनतेने मला निवडून दिलेलं आहे आमदार केलं आणि मी जनतेला जनतेसंघ बैमानी कशी करणार या हेतूने असे मनात दुहेरी मन होतं त्या हेतूने की जनतेची कामं झाली हे बी बरोबर आहे मग त्या हेतूने आम्ही उठाव केला शिंदेसाहेबासोबत राहिलो आणि शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस अडीच वर्षात जे कामं झाली भरपूर कामं झाली मग नांदेड विकास नांदेड शहरामध्ये माझ्या मतानं दोन अडीच हजार कोटीची कामं आणली कृषी महाविद्यालयासारखे दवाने दवाखान्यासारखे मोठमोठे मौट कामं केली आणि त्यावेळेस आम्हाला काय त्रास झाला ज्यावेळेस आम्ही उठाव केला आमच्या घरावर परिवारावर बरेच काही आमच्या हे काढल्या अंत्ययात्रा काढल्या आमच्या घरावर दगडफेक केली आमच्या घरावर दारू पिऊन लोक आले भरपूर आणि त्यावेळेस आम्ही खूप परेशान होतो त्यावेळेस शिंदे साहेबांनी साथ दिली आणि आजच ते आमच्या सोबत राहून सोबत राहून साहेबासह हे करणार आहेत म्हणजे फोटो टाकणं हे टाकणं म्हणजे असे हे याचे जे विरोधक नंतर आरोप लावत होते पन्नास कोटी घेतले आणि त्यानंतरच एक एक आमदार तिकडे गेला पन्नास कोटीचा जो आरोप आहे त्याला कसं फोडणार काय झालं होतं नेमकं तुम्ही का गेला नाही आम्ही त्यासाठी पन्नास ते तुम्ही म्हणाले की आम्हाला विरोधकांनी आरोप लावले आमच्या घरावर दगडफक केली परिवारावर दगडफक केली त्यावेळेस साहेबांनी सांगितले की मी तुमच्यासोबत आहे ठीक आहे आज आरोप केले मग आता आज कालच्या यानं आरोप नष्ट झाले कारण त्याने जे खरं सांगितलं बालाजी कशासाठी गेला बालाजी काय कोण्या याच्या पैशासाठी म्हणजे कशा आशेनं नाही गेलेलं आहे बालाजी जनतेचं काम करण्यासाठी गेला हे त्याने पटवून दिलेलं आहे मंत्री मोदयानं आणि ज्यावेळेस आमची त्यावेळेस परिस्थिती खूप बिकट होती त्यावेळेस म्हणजे वातावरण खराब झालं आणि त्यावेळेस शिंदेसाहेब सोबत राहिले आणि ज्यावेळेस आमचे विरोधकांनी जे आमच्या शिवसेनेच्या पाट्यावर काळ ला आम्ही जेव्हा पाट्या सुरुवात केली शिवसेनेची व शाखा खोलण्याची त्यावेळेस आम्हाला शाखा खोलू दिली नाही आणि त्या त्या आमच्या आम्हाला आरोप केले की आ, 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 कशा आशेने म्हणजे कशा आशेने गेले ते आरोप केले आम्ही ते आरोप आज आमचे नष्ट झाले आरोप कारण आम्ही जे गेले ते जनतेच्या हितासाठी गेले आणि आजच ते आमच्यासोबत आहेत आणि सोबत राहून आमचा डाऊट म्हणजे आम्हाला खेचण्याचे कामं करालेत त्याच्यामुळं अशा गोष्टी आहेत ही काही राजकारण आहे त्याच्यामुळं आम्हाला काही दुःख वाटते काही गोष्टी साहेब शंभर टक्के साहेबाच्या भरोशेवर आम्ही गेलेल आहे आम्ही कोणाच्या भरोशावर गेलेलो नाही साहेब जे आहे आहे त्याच्यामुळं आम्ही मंत्रिपदाच्या शब्द होती कधी राहणार आता ते आता जे साहेबानं सांगितले की साहेब तुमच्या बालाजी मी बालाजी सोबत आहे आणि बालाजीला शंभर टक्के न्याय देईल आणि न्याय देतील काही दिवसात त्याचा काय विषय शब्द दिला होता आता शब्द दिला म्हणजे आता न्याय देतील ना काही ना काही तर देतील ना शंभर टक्के मला जे ताकद देतो मुले जे शब्द दिलेला आहे ते शंभर टक्के काही दिवसात तुम्हाला दिसेल काय काय नाही